नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिकवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 12 जानेवारी 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळत होती, परंतु आज पुन्हा एकदा 2 ते 3 रुपयांनी घसरण कांद्याच्या दरामध्ये पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर थोडीफार मागणी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. याचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती आज पुन्हा एकदा पाहायला मिळालेला आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे, जसं की फळे असतील, कांदा, बटाटा, फुले असतील, संपूर्ण शेतमालाचे दर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. आपल्या कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत.
हा.
तर बाबा, कुठून आले तुम्ही?
राजुरी.
राजुरी, सासवड राजुरी.
हा.
काय नाव काय आपलं?
अभिमान गणपत भगत.
बरोबर. काय कांद्याची काय परिस्थिती आज? काय बाजार काय मिळाला कांद्यासाठी?
बाजार काय 20 रुपये, 19 रुपये.
19-20 रुपये बाजार मिळाला.
हा.
तर काय कांद्याचे सध्या बाजारभाव उतरलेले. किती वेळा कांदा आणलाय मार्केटला तुम्ही?
आणला असेल दोन चार वेळा.
दोन चार वेळा. जास्तीत जास्त बाजार काय मिळाला आहे तुम्हाला?
काय ना 25-26.
25-26पर्यंत.
हम्म.
या ठिकाणी आपण पाहू शकता, गिरवी कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, परंतु या कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर घसरण 2 ते 3 दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला मार्केटला पाहायला मिळालेला आहे. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात.
हा.
तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याबरोबर मागणी थोडीफार कमी असल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते.
काय? हम्म?